Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. डॉक्टर शेंडगे याला तात्काळ अटक करा, फरार घोषित करून संपत्ती जप्त करण्याचे विशेष पोलीस महानिरीक्षक के. एम. प्रसन्ना यांचे आदेश. धाराशिव पोलिसावर डॉक्टर शेंडगे भारी, गेली 15 महिन्यापासून फरार राहण्यात यशस्वी. रुग्णांची आर्थिक फसवणूक व चुकीची वैद्यकीय सेवा देऊन त्यांची आणि शासनाची फसवणूक केल्याच्या गुन्ह्यातील आरोपी उमरगा येथील शेंडगे हॉस्पिटलचे डॉक्टर RD. Shendge यांना तात्काळ अटक करण्याचे आदेश छत्रपती संभाजीनगर विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक के. एम. प्रसन्ना यांनी दिले आहेत. डॉक्टर शेंडगे सापडत नसल्यास त्यांना CrPC कलम 82 व 83 अंतर्गत फरार घोषित करून त्यांची संपत्ती जप्त करण्याचे आदेश दिले आहेत. 15 ऑक्टोबर 2021 रोजी गुन्हा दाखल झाल्यापासून जवळपास गेली 15 महिन्यापासून डॉक्टर शेंडगे फरार आहेत. डॉक्टर शेंडगे यांचे दैनंदिन व्यवहार सुरळीत असून उमरगा शहरात डॉक्टर शेंडगे यांचे अनेकांना सहज दर्शन होते, मात्र ते पोलिसांना सापडत नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. त्यातच आज थेट विशेष पोलीस महानिरीक्षक प्रसन्ना यांच्या पत्रकार परिषदेत हा विषय निघाल्यानंतर त्यांनी वरील आदेश दिले. यावेळी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक नवनीत काँवत उपस्थित होते. चुकीची वैद्यकीय सेवा लुटीतील व विविध योजनेच्या नावाने शासनाचे लाखो रुपये लुटणाऱ्या घोटाळ्यातील मुख्य सूत्रधार व आरोपी डॉक्टर RD. Shendge हे गुन्हा नोंद झाल्यापासून फरार आहेत. डॉक्टर अशोक बडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कलम 420, कलम 465, 468 तसेच 471 व 34सह गुन्हा नोंद झाला आहे. डॉक्टर शेंडगे यांनी 2015पासून 6 सप्टेंबर 2019पर्यंत रुग्णांची बनावट कागदपत्रे सादर करत विमा कंपन्यांकडून लाखो रुपयाचे बिल हडप केले आहे, अशी चौकशी अहवालात उघड झाल्यानंतर त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला आहे. शेंडगे यांना अटकपूर्व जामीन दोन वेळेस जिल्हा सत्र न्यायालयाने तर दोन वेळेस छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयाने फेटाळून लावला आहे. या प्रकरणात डॉक्टर शेंडगे विरोधात कोर्टात दोषारोपपत्र दाखल झाले असून गुन्हा नोंद झाल्यापासून आजवर जवळपास तीन तपास अधिकारी बदलले, तसेच पोलीस अधीक्षकही बदलले, तरी ते डॉक्टर शेंडगे यांना अटक करू शकले नाहीत. डॉक्टर शेंडगे हे पोलिसांना सापडत नसल्याने धाराशिव पोलीस दलाचे खच्चीकरण होत आहे. Vishwa 24 न्यूजसाठी प्रतिनिधी प्रवीण राठोड, धाराशिव.
उमरगा येथील Shendge Hospital and Research Centre आणि गजानन हॉस्पिटलचा परवाना तत्काळ रद्द करून दोषींविरुद्ध गुन्हे दाखल करावेत. तसेच सदरील प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झाल्यास आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते तथा शिवसेनेचे शाहूराज माने यांनी दिलाय. महात्मा फुले आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री आरोग्य योजना या योजनेत मोठा भ्रष्टाचार करून रुग्णासह शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी या हॉस्पिटलचा परवाना रद्द करण्याची शिफारस जिल्हाधिकारी दिवेगावकर यांनी राज्य शासन आणि महात्मा फुले योजनांच्या मुख्य अधिकाऱ्यांकडे केली आहे. मात्र यासंदर्भात राज्य शासन जलदगतीनं कारवाई करत नसल्यामुळे जनतेतून संताप व्यक्त करण्यात येत आहे. शिवाय तालुक्यातील सामाजिक संघटना याविरुद्ध रस्त्यावर उतरण्याची चिन्ह दिसत आहेत. याच मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसेनेचे शाहूराज माने यांनी सदरील हॉस्पिटल विरुद्ध तत्काळ कारवाईची मागणी केली असून आंदोलनाचा इशारा दिलाय. पाहुयात शाहूराज माने यांची प्रतिक्रिया.
जय महाराष्ट्र. उमरगा येथील Shendge Hospital and Research Centre यांनी जो भ्रष्टाचार केलेला आहे, शासनाच्या ज्या योजना आहेत, महात्मा फुले जन आरोग्यदायी योजना, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि याच्यासह बरेच इन्शुरन्स कंपन्यांचे जे इन्शुरन्स भेटतात पेशंटला, याच्यामध्ये बोगस पेशंट दाखवून लॅब टेक्निशियनला ॲडजस्ट करून बोगस पेशंट दाखवून यांनी लाखो ते करोडो रुपयाचा भ्रष्टाचार या उमरगा येथे त्यांच्या हॉस्पिटलमध्ये केलेला आहे आणि याची चौकशीसुद्धा झालेली आहे आणि या चौकशी समितीमध्ये ते दोषी आढळलेले आहेत आणि त्यामुळे यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल होऊन यांच्या हॉस्पिटलचा परवाना रद्द झाला पाहिजे आणि ज्या ज्या पेशंटची यांनी जी रक्कम हडप केलेली आहे ती सर्व हडप केलेली रक्कम शासनानं वसूल केली पाहिजे, अशा प्रकारची एक मागणी आम्ही एक जागरूक नागरिक आणि एक समाजसेवक या माध्यमातून आम्ही करत आहोत. जर हा प्रकार दडपण्याचा प्रयत्न होत असेल तर आम्ही रस्त्यावर उतरून सुद्धा या डॉक्टरांच्या विरोध आंदोलन पुकारण्याचं काम सुद्धा आम्ही येणाऱ्या काळात करणार आहोत. जशा प्रकारे शासनाचे अधिकारी जिल्हाधिकारी कौस्तुभ दिवेगावकर यांनी एक धाडसी अधिकारी म्हणून त्यांचं नाव आहे आणि त्यांनी या बाबतीत सर्व याची जी काही काळाचिट्टा आहे हा सर्व काळाचिट्टा राज्य शासनाकडे पाठवून दिलेला आहे आणि त्या माध्यमातून याच्यावरती कारवाई व्हावी. राज्य शासनाने याच्यामध्ये गंभीर दखल घेऊन हा असा गंभीर प्रकार शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजनाचा लाभ सर्वसामान्य गरीब रुग्णांना मिळावा यासाठी शासनाने ज्या योजना राबविलेल्या आहेत या योजनेमध्ये अशा प्रकारचा भ्रष्टाचार करून जर यांनी स्वतःचीच जरा पोळी भाजून घेत असेल तर अशा ह्या निगरगंड डॉक्टरवरती कारवाई झालीच पाहिजे आणि याच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत, अशा प्रकारची एक मागणी एक जागरूक नागरिक म्हणून या ठिकाणी करत आहे. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.